कविता अनुभवताना. कविता नदीचं माहेर. कवी ग दि माडगूळकर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापांनो, काय सांगू रे बापांनो, तुम्ही आंधळ्याचे चेले. नदी माहेराला जाते म्हणून या जग चाले. सारे जीवन नदीचे, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, परी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी, डोंगराच्या मायेसाठी रूप हवेचे घेऊन नदी तरळत जाते पंख वाऱ्याचे लेऊन. पुन्हा होऊन लेकरू, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, आणि येतो पावसाळा.